ಬೆಳೀಬೇಕಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ

ಬಹಳಷ್ಟು ಜನರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಲಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆದಾಗ ರೈತ ಶರದೇ अरे तो श्रद्धा में शब्दों की लंतोरा पुत्री और निकेतन प्रधानमंत्री दिलीप शर्मा तंगर पैसे से आने को मार्गदर्शन कर रहे हैं और दीपेश देव नई सामूहिक बदकिद्र हैं तो अब शर्मा और सायद घूले अंकल या हेड बन गए हैं योग राज्य के कार्य करना शर्मा ನೆರ ಪುನೆಯಿಂದ ಕರ್ನಾಟಕದೊಂದಿಗೆ ಮಾತುಗಳಿವೆ

अजमेर का दौसा होना, सिकंदर महायुवन तो गदा सहवाल नहीं है, इल्ला अर्थ देखते ही देश का प्रधानमंत्री निंगला के अंकल के वाली लगी है, तो लोगों को मार्टिम साइडेस आपस में जाएंगे भी भी आपके टिप्पणी कर सकते हो, तब तब तो ये बंदे तो चेंज रहे हैं ऐसे तो चेंज भी नहीं है, नहीं नहीं ये � आणि महाश्यार यांच्याकडे आलाय रमुमाजी शहादतवाळ साहेब रोंतळी बाळणम लंतरचा शरोफ आणि गकडे साहेब पांडुरंग शेखर शेखर समाज माझं पाचवा आहे म्हणजे जर मित्र प्रेम होसकी की रात्रीच्या वेळात नंतर मी शेअर झालो नेल्ले झालो विचार केली पण झालं तर सर्व लोक एकत्र आलोय औरांना निर्णय बंचसकरींना सातावे पाळले माझा असं इच्छा आहे आणि 100 वर्षा जीव आहे माझा आशा आहे

हमारे पास सही संदर्भ वाली में गुड न्यूज़ को बोला जाए तंडे हाथी से निधि को मिलने के लिए लोग मिलने चले जा रहे हैं उसका और मास्टर से जुड़ी आयु के लिए वोट सेवा करें सभी की खबरों उनका इसको मान मजदूर का अच्छा सपोर्ट तब के क्षमा मांग रहे हैं संजय का बतेयां समझ गए कैसे सहर्ष स्वागत माननीय विधायक श्री महेश साहब साथ में भी इंद्र

चंद्रशेखर बापूंचा बेळगाव मध्ये कागल कागल बॉर्डर मध्ये आज मी शासक झालं असलं मी आमदार झालेला प्रेरणा म्हंटल तर शरद पवार आणि हेकडे साहेब आणि चंद्रशेखर साहेब म्हणायचं माझ इच्छा मी राजकीय जॉईन केलो नंतर मी मेयर झालो एम झालो दोनदा मंत्री पण झालो हे सर्व तुमचं प्रेरणा आहे तुमचं प्रेरणा आमच्या सारखी लोकांना सदा असावे माझं इच्छा आहे कि तुम्ही शंभर वर्ष जिवावी हे माझा आशा आहे तुम्ही शंभर वर्षासाठी आशीर्वाद दे असून पण त्यांना प्रेरणा देण्यासाठी त्यांनी त्यांचं पुतळे तुम्ही करण्यासाठी तुम्ही इथंपर्यंत कर्नाटक आणि महाराष्ट्र लोकांचं कडनं तुम्हाला मी फार आभारी आहे म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करतो असंच सगळ्यांना प्रेरणा शक्ती व्हावी असं माझी इच्छा आहे आणि आज हे संदर्भ मध्ये पण बोलून देऊ शकतो बोलायचं हे संधी कोणी तरी दिली असले तरी याच्यात लोकांनी दिले त्यांचे पण मी आभारी आहे पुढच्या काळात माझ सरकार च कडन काही तरी जगच चांगल आली तर मी नक्की करतो म्हणून तुम्हाला विश्वास ठेवून माझ दोन शब्द संपवतो पर्यटन करतो माननीय श्री संजय काका पाटील यांचं स्वागत माननीय आमदार शिवानंद पाटील साहेब साहेब देऊ इंदिर पुतळा अनावरण कार्यक्रम के उपस्थित इंदू भाषण मांडणी स्वर्गीय बसवराज

ये छोडी लो कागे से तो से शिकार है ना आई बात है सर बेस्ट है सर हम सब लोग चाहिए देखो ना अन एक्स है हां सब चीज से भाई भाई से

Я не знаю, что это за день. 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 Я не знаю, что это за день.

Это сухая, это женщина, это человек, это женщина, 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 женщина, это женщина, это женщи

कि प्रैुर presents fu झार्विस्टराइन कि ऐालादी कि अ drafting कि अं हर भाणी कि na ऊं आ but और मुरले कि अ्मरी कि लिएत राहफ प्रुजरettes त freshly कंभट कि अचाल

शरद चंद्री व शरद चंद्री वर शाळेच्या वतीने बरावर आणि व्यासपीठावर उपस्थित असते सर्वच मान्यवरांना या संस्थेच्या वतीने आणि

पवार शरद चंद्री शरद चंद्रजी कुवार शाळेचे वती खुश